तुमच्या आयुष्यात गरजा निर्माण केल्या जातात, ती तुमची गरज नसते, पण इतकं हॅमर केलं जातं की ती मुलगी म्हणते तू पार्टीला नाही येणार, नाही नाही कसं हे बघ इकडे पांढरी रेष आली, मग ते होतो तर 15 रुपये काय आहे, मग ती काहीतरी लावते, लगेच केस काळे झाले गेले, तुमच्या खिशातले 15 रुपये बाहेर पडले. किती सहजगत्या होतं बघा. आणि सहजगत्या ही हसू नका मित्रांनो, गंभीरपणे विचार करा. तुम्ही घर बांधता ना, ते तुमच्यासाठी बांधता, झुरळ, मच्छर, ढेकूण, उंदीर यांच्यासाठी नाही. पण ते येतात आणि ते आले की त्यांना पळवून लावताना आपली किती तारे थांब, TV फुटेल. त्या उंदराला मारायला गेलात तर तुम्ही जी फर्निचर नावाची अडगळ करून ठेवलेली असते ना घरात, त्याच्याही जाहिराती टीव्हीवर रोज बघतो आपण आणि आणतो. त्याची गरज आहे का आपल्याला? बारकाईने विचार करा. पण ते आणतो आपण. म्हणजे मी एकदा गमतीने म्हणालो होतो की टाटाने साला कचरा बनवावा, आमच्या घरात टाटाचा कचरा आहे, या बघायला या. अगत्याने बोलू आपण. आणि हा बघा, हा टाटाचा कचरा आहे. अंबानींपेक्षा टाटाचा कचरा फार सुंदर देखणा असतो. अरे बाथरूममधल्या टाईल्स दाखवायला लोक घेऊन जातात, आता ती जागा दाखवायची जागा आहे का सांगा मला? पण किती तुमच्या डोक्यात हे मार्केटिंग घातलेलं आहे बघा. तो कोण अक्षय कुमार नावाचा नट येतो आणि ते काय ते कुठचं हार्पिक काय काय, मग ह्यांनी पिवळं राहतं, हे बघ कसं स्वच्छ होतं. म्हणजे हे तुमच्या गळ्यात घातलं जातं, तुमच्या मनात एक न्यूनगंड तयार केला जातो. हे जे मार्केटिंग आहे हे तुम्ही बारकाईने बघाल तर तुमच्या लक्षात येईल की हे आता हळूहळू करत राजकारणात घुसलेलं आहे. मला 2 आठवड्यापूर्वीची गोष्ट आहे, प्रदीप भंडारी नावाचा एक सेफॉलॉजिस्ट आहे, जन की बात म्हणून तो सर्वे करतो. तो मला म्हणाला, भाऊ एक बात समझाइए, म्हणाला, ये उद्धव के बारे में इतनी सिंपथी है, वो सर्वे में क्यों नहीं रिफ्लेक्ट हो रही है? म्हणलं सिंपथी मीडिया में है, लोगों में नहीं है. और दुर्भाग्य की बात ये है मतलब कि ये चुनाव आयोग है ना, वो सिंपथी का काउंटिंग नहीं करता, वो ईवीएम का काउंटिंग करता है. अगर सिंपथी का काउंटिंग करे तो 48 सीटें उद्धव ठाकरे जीत सकते, इतनी सिंपथी है. गंमत बघा मित्रांनो काय असतं ते. म्हणजे इतकं हॅमर करायचं, हॅमर करायचं. अरे मला तुम्हाला एक साधी गंमत सांगतो, पण मी मान्य करतो उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं म्हणून प्रचंड सिंपथी आहे.
आता आकड्याकडे येऊ आपण. शिवसेनेच्या इतिहासामध्ये 16 ते 19-20% पलीकडे शिवसेनेला कधीही मतं मिळालेली नाही, कधीही मतं मिळालेली नाही. त्यामुळे सगळी सिंपती असली तरी ती 20% येऊन अडते. 20% निवडणुकीत जागा जिंकता येतात मित्रांनो, सांगा, 20% नाही जिंकता येत. आणि आता तर शिंदे 3% तर काढतील बाजूला, उरली 17%. पण सिंपती सिंपती असं ओरडलं की आपल्याला वाटतं हां असेल बाबा, काय सांगता येत नाही, कारण आपण विचार करत नाही. अनेक गोष्टी आपण ऐकतो तेव्हा इतक्या तरलपणे ऐकतो. अगदी साधी गोष्ट असे तुम्हाला गल्लत कशी होते. एक गोष्ट घरातली तुम्ही कुठेतरी एका जागी ठेवलेली असते आणि जपून ठेवलेली असते, आणि जी जपून सुरक्षित ठेवलेली असते ना तीच वस्तू खरी आवश्यक असते तेव्हा मिळतच नाही. आणि पण इथे तर ठेवली होती, मग घरात भांडणं काय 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 इथे होती ना, मला आठवते मी इथे ठेवली होती, ह्याच्यावरून भांडणं होतात आणि शेवटी ते सापडत नाही, विषय संपून जातो आणि 2 तासांनी ती वस्तू सापडते. आणि सापडते तेव्हा आपल्याला इतका धक्का बसतो, अरे मी इथे शोधलं होतं तेव्हा नव्हती ती, तिथेच होती, तिथेच होती, पण तुम्ही ती वस्तू बघतच नव्हता, बघतच नव्हता. का माहिती आहे? कारण तुम्ही ती गोष्ट शोधत होता. शोधत असता तेव्हा ती गोष्ट तुमच्या डोळ्यांना दिसते पण तुम्ही बघत नाही. हा गमतीशीर गोष्ट आहे मित्रांनो. डोळ्यांना दिसतं पण आपण बघत नाही, कारण बघणारा मेंदू असतो, डोळे बघत नाहीत. डोळे त्या वस्तूपासून निघणारे प्रकाश किरण डोळ्यात पाठवतात आणि डोळ्याचे सिग्नल्स मेंदूपर्यंत जातात. मेंदूला पाहिजे तर मेंदू बघतो, त्यामुळे ती गोष्ट समोर आहे पण मेंदू बघायला तयार नसतो, कारण मेंदू शोधत असतो आणि शोधता तेव्हाच ती गोष्ट मिळत नसते.